वानखेडे, देवराव वानखेडे,
हनुमंतराव वानखेडे. चालेल सिस्टर. नमस्कार. आज आमच्याकडं अ, वानखेडे काका आलेत. ते इथले कोणतं किरमगाव, किरमगाव इथं एक आमच्या हिमायतनगर जवळच आहे.
किरमगाव किरमगाव.
तर काका जेव्हा आमच्याकडे आले होते तर त्या दिवशी त्यांचा बी पी दोनशे दहा असा होता आणि चक्रा येणे, छातीत दुखणे, खूप भयानक दुखणं होतं. तर ई सी जी काढल्यानंतर त्यांना इस्चिमिक चेंजेस, अटॅक आलेला होता. तर त्यांची आम्ही एक दिवसभर, रात्रभर त्यांची बी पी कमी करून छातीत दुखणं पण कमी केलं. पण पुढच्या ट्रीटमेंटसाठी आम्ही त्यांना कार्डिओलॉजिस्टकडे पाठवलं. तर अ, त्यांचं तोपर्यंत त्यांचं चक्कर वगैरे कमी झालं. पण आज ते सुरक्षित काका आमच्याकडे आज भेटायला आले होते. त्यांचा त्या दिवसचा काय त्यांना नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता आणि ते कसे आमच्यापर्यंत पोहोचले, त्यांची त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. काय झालं काका त्या दिवशी तुम्हाला?
मी काय केलं, गेलो बैल चारलो, नेमकी बैलाला भारा टाकलो आणि बसलो.
हम्म.
बसल्यामुळं ते उठून चक्कर आली.
हम्म.
चक्कर पडल्यामुळं ते वार फिरू लागलं, बैलही फिरायले. तर मग बैल फिरायला तर हुपाळी मारली एकदम.
हम्म.
हे दाबून हे हात काढलाच नाही निसणा साईडचं.
हम्म.
हात काढल्यानंतर आमचं ते सगळं भिजालं. मग त्याच्यामध्ये आता मरतो आपण. मग हे आमच्या साहेबांनी घेतलं घेतलं की मी तपासलं, ते गोळी दिली. ते मी ताबडतोब आपल्या हिमायतनगरला फलाण्या दवाखान्यात तुम्ही जा.
हम्म.
त्याच्यामुळे इथं आली, आल्यामुळे मी वाचलो.
हम्म. म्हणजे चांगली ट्रीटमेंट झाली म्हणा आमच्याकडनं.
हा हो, आता तुमचे नाव घ्यायचं आमचे.
तर असा हा म्हणजे आम्ही चोवीस घंटे हिमायतनगर मनस्वी हॉस्पिटल आपल्या हिमायतनगर तालुक्यासाठी चोवीस घंटे सुविधा आपल्याकडे. कधीही तुम्ही तुमचा बी पी असो, शुगर असो, कुठल्याही यासाठी इमर्जन्सीसाठी दमा लागत असेल तर आमच्याशी संपर्क साधा. काकासारखे भरपूर असे पेशंट येतात जातात, पण असा अनुभव सांगायला आमच्याकडे येतात. त्यांचा आज त्यांना बघून आम्हाला खूप आनंद वाटतो की एका जीवाशी आपण खूप त्यांना सुखीकारक, त्यांनी स्वतः हसत येऊन सांगतात की आज तुमच्यामुळे वाचलो. आजच ते मला म्हणले, सर माझ्यासोबतचे चार जण गेले. तर कुठेही आपल्याला असं छो थोडंसंही समजा छातीत दुखलं, दम लागला, चक्रा यायला लागला, तर पटदिशा जवळच्या याच्यासाठी संपर्क साधा. आमचा तर प्रत्येक गावामध्ये आमचा नंबर आहे. तर त्वरित तुम्हाला आम्ही सुविधा देऊ. कारण प्रायमरी ट्रीटमेंट भेटली, पहिली ट्रीटमेंट जर भेटली तर पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपण नांदेडला करून बाकीच्या ट्रीटमेंट आपण करू शकतो. तुमच्या जीवापासून आम्ही वाचू शकतो. तर तुम्ही कुठलाही तुम्हाला असं अडचण असेल तर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद. Thank you.